बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
चंदगड येथून बिबट्याची शिकार करून त्याचे कातडे विक्री करता घेऊन आलेल्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली. बाबू सखाराम डोईफोडे वय सत्तावन्न वर्ष, राहणार बांद्राई धनगरवाडी, तिलारी नगर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर व धाकलू बाबू शिंदे वय पासष्ट, राहणार रोहिदास गल्ली, हेरे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर अशी अटक केलेल्यांची नावे असून त्यांच्याकडून विक्रीकरता आणलेले चाळीस हजार रुपये किमतीचे बिबट्याचे कातडे, दहा हजार रुपये किमतीची मोटरसायकल व दोन मोबाईल हँडसेट असा एकूण पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्या दोघांवर राजवाडा पोलीस ठाण्यात वन्यजीव संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चंदगड येथून बिबट्याची शिकार करून त्याचे कातडे विक्री करता दोन इसम तपोवन मैदान कोल्हापूर येथे मोटरसायकलवरून येणार असल्याची खात्रीशीर बातमी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून बाबूराव डोईफोडे, धाकलू शिंदे या दोघांना पथकाने त्यांना छापा टाकून पकडलं. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार योगेश गोसावी, वैभव पाटील, गजानन गुरव, महेंद्र कोरवी, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, यशवंत कुंभार व वन विभागाचे अधिकारी राजेंद्र उल्पे, प्रमोद पाटील, रणजित पाटील यांनी केली आहे. majhamaharashtra news, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.